नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मस्त आगरी पद्धतीतलं आमचं बोंबील वांगा बटाट्याचं कालवण करून दाखवणार आहे. तर इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि वांगं घेतलेलं आहे आणि बटाटा घेतलेला आहे. आता इथे कांदा आहे, साधारण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आगरी मसाला, हळद, टॉमॅटो, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. थोडीशी चिंच, इथे एखाद चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं कालवण घट्ट होण्यासाठी वापरणार आहोत आपण. आणि चवीप्रमाणे मीठ, फोडणीसाठी तेल. इथे मी आता एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. तर मी आधी लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर जी वाटून म्हणजे भरडसरच मी कुटून घेतली आहे खलबत्त्यामध्ये, ती घातली. थोडीशी परतून घ्यायची. कांदा कांदा देखील आता मऊ होईपर्यंत परतून घेते तेलामध्ये. कांदा मस्त आता परतून झाला. आता ह्यामध्ये मी टोमॅटो घालते. टोमॅटो पण परतून घेते तेलामध्ये आता. आता यामध्ये हळद आणि आपला आगरी मसाला. तुमच्याकडे जर आगरी मसाला नसेल तर तुम्ही कोणतेही जे तुम्ही नेहमी तिखट वापरता जेवणात ते घालायचे. आता यामध्ये मी बोंबील आणि वांगा बटाटा घालते. तुमच्या म्हणजे कधी वांग नसेल तर नुसतं बोंबील बटाटा केला तरी मस्त लागतं रस्सा. आता आपल्याला यामध्ये किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचे. गॅस आता हाय करते आणि मस्त उकळी काढून घेते आधी. मस्त आता उकळी येते. आता ह्यामध्ये मी हे बघा चिंच घेतली आहे, ती घालते, तशीच घालते, धुतली. आणि तुम्हाला म्हणजे नसेल घालायची तर टोमॅटो घातलाय तरी पुरे आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठ.
आणि जे आपण तांदळाचं पीठ लावायला घेतलंय ते कसं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असा घट्ट रस्सा हवा असेल तर तुम्ही त्या तांदळाच्या पिठात थोडं पाणी मिक्स करून हे शिजत आले का रस म्हणजे बोंबील वगैरे की मग घालायचं आहे. आणि जर तुम्हाला फक्त अशीच ग्रेव्ही हवी असेल तर ते तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालेल. आता आपण झाकण ठेवून मस्त हे बोंबील वांगा बटाटा सगळं शिजून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम करते. चला तर आता दहा मिनटं होत आली आहेत आणि मी मध्ये चेक केलं होतं, आपण बघूया आता बटाटा शिजलाय का. हे बघा, आणि आता मी जे तांदळाचं पीठ घेतलं होतं त्यामध्ये हे बघा हे असं पाणी मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला जर पातळ म्हणजे कालवण जास्त हवं असेल, कारण की आपण ह्यामध्ये कुठलंही वाटण वगैरे घालत नाही आहोत, आणि रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही हे असं तांदळाच्या पिठामध्ये थोडं पाणी मिक्स करून ते घालून मिक्स करायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे, म्हणजे तुमचा रस्सा मस्त घट्ट होतो. आता इथे मला जास्त रस्सा नको आहे आणि हे बघा ग्रेव्ही एकदम मस्त कालवण आपलं घट्ट झालेलं आहे कांदा टोमॅटोवरच. तर मी आता ते तांदळाचं जे पाणी केलं आहे ते नाही घालत आहे, तुम्हाला म्हणजे मी दाखवण्यासाठी हे करून घेतलेलं आहे की रस्सा जास्त हवा असेल आणि घट्ट हवा असेल तर तुम्ही पीठ लावून घ्यायचं आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते. बोंबील वांगा बटाट्याचं कालवण आपलं तयार आहे. आता मी कोथिंबीर घालून हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आगरी पद्धतीतला आमचा बोंबील वांगा बटाट्याचा रस्सा तयार आहे. भाकरीसोबत खा, भातासोबत खा, एक नंबरच लागेल. करून बघा आणि कशी वाटली ती रेसिपी सांगायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.